नमस्ते मित्रांनो, आपण पाहत आहात ही एक रानभाजी आहे. या रानभाजीचं नाव आहे हुनुंगता. आमच्या भागामध्ये तरी याचं नाव असंच आहे आणि कोणाच्या भागामध्ये काही वेगळं नाव असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. एकूण याच्या तीन प्रजाती आहेत, त्याच्यामध्ये सेसेलिस, फायकॉइडिस आणि फिलोझेरॉइडिस अशा तीन जाती भाजीकरिता वापरल्या जातात. खास करून फिलोझेरॉइडिस जे आहे ही पाणथळ ठिकाणी उगवणारी वनस्पती आहे आणि त्याचा वापर बंगालमध्ये भाजी करण्याकरिता करतात. महाराष्ट्रात मात्र या दोन जातींची निश्चितपणे भाजी केली जाते. अत्यंत चविष्ट लागणारी सुंदर अशी याची भाजी बनते. खूप वर्षापासून मी भाजी नेहमी स्वतः खातो आहे, माझ्या घरचे लोक खात आहेत. अत्यंत चविष्ट अशी ही भाजी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्लांट तण म्हणून आहे. ऊसाच्या शेतामध्ये किंवा कुठेही असं शेताच्या भागामध्ये जास्तीत जास्त तण म्हणून याचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळं शेतकरी लोक हैराण झालेले आहेत. एका बाजूला हे दुष्परिणाम करणारं झाड, दुसऱ्या बाजूला रानभाजी, याचा बॅलन्स कसा साधायचा हे आता तुम्ही ठरवू शकता. सिसेलिस कारण त्याची जी फुलं आहेत, पानं आहेत, बघितलं तर लक्षात येईल तुमच्या त्याचं नाव. तर साधारणपणे तांबूस खोड असणारी, हिरवी खोड असणारीसुद्धा अशा दोन याच्यामध्ये आपल्याला थोडासा क्लायमेटनुसार फरक दिसत असतो. पण याच्या पानांची भाजी मात्र अत्यंत रुचकार लागते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा तुम्ही ऑल सीझन भाजी म्हणून देखीलही वापरू शकता. रानभाज्यांच्या लिस्टमध्ये तुमच्या आणखीन एक ही भाजी निश्चितपणे जोडून ठेवा. अशा आणखीन अनेक भाज्या, अनेक वनौषधी तुमच्यासमोर मी नेहमीच आणत राहीन.